नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांचा pik vima जमा व्हायला सुरुवात झाली. नेमकं कोणत्या शेतकऱ्यांचा pik vima जमा व्हायला सुरुवात झाली ते संदर्भात आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. जर शेतकरी मित्रांनो, तुमचं या चार ते म्हणजे पाच दिवसात किंवा आठ दिवसामध्ये जर तुमची रक्कम दाखवलेली असेल तर तुमच्या खात्यामध्ये म्हणजे आजपासून वाटपाला सुरुवात झालेली. भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना सकाळी म्हणजे pik vima त्यांच्या अकाउंटवरती यशस्वीरित्या जमा झालेला आहे. नेमक्या कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे ते बघूया. तर ज्या शेतकऱ्यांचा म्हणजे बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे क्लेम इनिशिएटेड आणि त्यांची रक्कम दाखवलेली होती त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे pik vima जमा झालेला आहे. आता तर त्या शेतकऱ्यांनी तुमचे म्हणजे अकाउंट चेक करू शकता किंवा तुम्हाला मॅसेज आला नसेल तर तुम्ही डायरेक्ट अकाउंटवरती चेक करू शकता. तुमचा अप्रूव्ड बाय असे असेल म्हणजे आणि हा हे जे शेतकरी आहेत ज्यांचा एक गट आलेला आहे, दुसरा गट आलेला नव्हता किंवा दोन गट आलेले, दोन गट आलेले नव्हते, या शेतकऱ्यांचा म्हणजे आज रक्कम दाखवली. म्हणजे अप्रूव्ड बाय असे असेल तर तुमचा pik vima जमा होणार आहे. आपलं पहिल्यापासून म्हणजे व्हिडिओवरती आपले जे व्हिडिओ म्हणजे चॅनलवरती व्हिडिओ जे येत होते त्याच्यामध्ये सांगण्यात येतो आणि त्याप्रमाणे त्यांचा म्हणजे pik vima थोडा वेळ लागला का होईना आणि pik vima जमा झालेला सुरुवात झालेली आहे आणि अतिशय चांगला मोठ्या प्रमाणात pik vima आहे. तीस ते चाळीस हजार रुपये हेक्टरी हा pik vima जमा होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.